हाय टू फॅमिली, कशा आहात? बरे आहात का? झालं का चहा पाणी? गुड मॉर्निंग. तुम्हाला सकाळ सकाळच्या हार्दिक शुभेच्छा. एकदम चांगला सकाळ जावे. तर बघा, हे आमच्या इकडलं वातावरण आज फंटास्टिक ऊन पडलेलं आहे. बघा का कसलं डेंजर ऊन पडलेलं आहे. तर हे का जनावरं बाहेर बांधलेलं आहेत, त्यांना ऊस खायला टाकलेले आहेत. आज मी बघा ड्रेस घातले, कशी वाटते एकदम फुल बायाचा का कॉटनमधून येते का, एकदम ढिलं ढिलं एकदम. मला तर असं वाटलं मी पोतच घातले, पण छान आहे, कॉटनमधून आहे. पण कसं आहे ते एकदम लाईक करून सांगा, एकदम कसा वाटतो.
कळायला माणूस माणूस
तर आमचे मालक बसलेले तिथं चहा नाश्ता करून स्वयंपाक आहे, आता फक्त भाजी करायची आहे.
माणूस
तर म्हणलं चला असं बसण्यापेक्षा एक ब्लॉग टाकावा म्हणलं थोडासा. तर तुमच्याकडं पाऊस पाणी आहे का? आज सांगितलं पण तेवढा पाऊस नाही सांगितला, थोडासा सांगितलं. अ अय ते आले काही लाकड तोडायचे झाड. इकडं बघत गेलं बघा, इकडं बघत गेले.
आणि बाबल्या माणूसल्या बाऊ
आलं बघा, त्याला न हाक मारता येतं बघा का, त्याला हाक बी मारली नाही. चालले ती माणसाची गाडी आली हे झाडं तोडायला. काय रे कालू,
बरं एक तुम्हाला सांगायचंय, उद्या आहे का, उद्या नऊ वाजता टिपऱ्या येते हा, उद्या नऊ वाजता टिपऱ्या येते. आणि कुठे सांगू परत सांगू का कुठं ते मुंबई किंवा दिल्लीला आहे. आधी मुंबईला जायचं, पुन्हा दिल्लीला जायचं, पुन्हा पुण्याला जायचं, पुन्हा लातूरला जायचं, तुम्हाला तिथं राहायलाच जमत नाही.
जनावर कसे बघत येत का तिकडं चालले. तर
आणि तिकडंच तुमचं ट्युशन इकडंच यावं लागतंय, आणि पुन्हा इकडून आलं की तिकडं जावं लागतंय.
तर आज सकाळचा नाश्ता बी झालाय, लाईट आलेली आहे, शनिवार आहे, उद्याचे दिवस आहे लाईट.
अभ्यास तर पूर्ण दप्तर तर घेऊनच जावं लागतं. तुम्ही उद्या काय करायला लागला माहिती, टिपऱ्या एक घेऊन येते तुम्ही, तिकडं काय भेटणार, त्यांना घेऊन आलं तर खेळायला भेटणार आहे.
तर
आणि काय करायचं उद्या या नऊ वाजता, म्हणजे आधी नऊ वाजता सुरू होणार आहे, दुपारच्या नऊ वाजता, सकाळच्या नऊ वाजता नाही, म्हणजे सं संध्याकाळच्या नऊ वाजता तिथं यायचंय, बाहेरच आहे.
तेवढा पसारा पडलेला आहे, ठेवायचं एकदम मस्तपैकी. तर तुमचं काय चालू आहे काय नाही सांगा बरं व्यवस्थित. छान आहे का? कोणतं टेन्शन वगैरे?
मग त्या दिवशी शाळा नसणार आहे.
कमेंट चांगले लाईक करायचा, कमेंट करायचा.
नाही, मी तुम्हाला सांगते, हे नाही का व, हे नाही का, नाही का ग
तर मी आज काय करू ते सांगाच. भाजीला तर बायांचं टेन्शन म्हणजे संध्याकाळी दिवसा भाजी काय करावी हे टेन्शन पडतं.
टीचर स्पर्लिंग, नाही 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 नाही, स्पर्धा ग, स्पर्धा स्पर्धा टीचर स्पर्धा आहे, पण तुम्हाला तिकडं तुकडं नाही जमत.
तसं टेन्शन घ्यायचं नसतं, जी येईल हाताला ते करायचं. चहा पाणी झालेलं आहे.
आई जर म्हणली नका जाऊ तर तुम्हाला यायचं असलं तर या, पण नका येऊ.
तर म्हणलं तर चला, बसल्यापेक्षा बसलं की कंटाळा येतो, त्याच्यामुळं कंटाळा येऊन जमत नाही आपल्याला.
जोडी जोडी यायचं, असलं तरी या किंवा नाही, पण जमलं तर आणि जर नाही जुळलं जोडी जोडी आता सांगा कोण कोण
काही दुसरं काय ना काम नाही, जे काम करते माणसाला तेवढं करून द्यायचं असतं. लेकरांना आंघोळ्या घालायच्या. आता चहा नाश्ता करून गोळ्या गेलेले आहेत.
जोडी जोडी तुम्ही दोघी, हा टीचर
तर म्हणलं चला आपण थोडंसं काहीतरी
मी
बनवू काहीतरी.
तुम्ही दोघी दोघी खेळा.
आज स्वयंपाक काय करावं तर टेन्शन पडलंय.
आणि त्या खेळाचं तुम्ही जर नाही आलं तर टीचरनी कवा आहे ती स्पर्धा?
बाईला किती टेन्शन असतं,
उद्या आहे, उद्या उद्या लवकर सामान घेऊन ये, कपडे ही घेऊन ये, कपडे ही आणि जे नटाईचं सामान आहे ते पण घेऊन ये.
भाकरीचं नाही, चपात्याचं नाही, भाजीचं लय टेन्शन पडतं. काय करावं हेच टेन्शन पडतंय. तर रात्रीची आमटी आहे मसूरची,
चला कुठे अगं ही माझी आहे, माझी
चपात्या सहा सात आहे ती,
सारखं तुझ्याकडे असतंय बघ, माझ्याकडे काहीच नसतंय बघ.
भात आहे आणि
सारखी तुझ्याकडेच असते.
भाजी करायची. सोयाबीनची भाजी तर येत नाही मला, कशी करायची.
मला नको.
कांदा ते टाकावं लागतं.
तुझ्याकडे सारखीच असते ग.
ते आमच्या
अगं दीदी, मला शिव्या द्यायला लावू नको ग.
त्यांनी केलं तरच त्यांना आवडतं, पण ती मला कर म्हणाले तर करावं लागेल. जसे आपल्याला येईल तसं करायचं. तर कसं वाटला माझा हे एकदम ड्रेस, एकदम इंटरेस्टिंग कसं वाटला? हे मस्त एकदम सुती आहे, थंड वाजत नाही काय नाही. आणि याच्यावरचं कसं आहे, नुसते स्टॉप आणलेले इथं. आणि
तर उद्या या नऊ वाजता.
चला म्हणलं आज आपण ड्रेसवर व्हिडिओ काढू म्हणलं, ब्लॉग टाका म्हणलं एखादा.
उद्या मुंबई दिल्ली सगळ्या गावात आहे.
तर कसा वाटला एक लाईक करा जा, सबस्क्राईब आणि कमेंट नक्की करा जा.
रात्रगिरीची आपल्याला
मला तुमची कमेंट वाचली ना मला खूप आनंद होतोय.
तुला दप्तर पण घेऊन या, समजलं का?
तुम्ही कमेंट करत जा छान छान, एकदम छान छान कमेंट केली ना मग मला भारी वाटतं. तर ह्या आमच्या पारुशा लेकी पोरी,
माय मम्मी का ग आम्हाला आंघोळ्या करायच्या की पारुशा का म्हणजे
हां पारुशे नाही तर
आम्हाला टिपऱ्या खेळायच्या.
खेळा टिपरे. तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट्स करा नक्की. लाईक करायला तर निस्ता असं टिंकिनी दाबलं की होत आहे लाईक, तेही करा जा दुसऱ्या खुशीसाठी. आपण कसं आहे, असं समोरच्याला एक कमेंट छान टाकली की त्याचा दिवस चांगला दिसतं.
मम्मी, आज चपात्या करायच्यात का ग?
चपात्या नाही करायच्या अगं, साबणाने तोंड धुवा पोरीनो, काळा चेहरा पडतो तसा.
दोन.
बिना तेल तेल तोंडावर असलं का तसं काळा चेहरा पुर पडत असते.
हम्म.
ऊन आहे आता, मरणाचं ऊन पडलंय बाहेर.
झालं.
झालं.
हम्म.
एवढं वेळेस.
तर किती आनंद वाटतं आपण लाईक केल्यावर. तसं लाईक करायचा,
मम्मी, अगं मी मुंबईला जाऊ का ग?
मग छान छान ब्लॉग टाकत जाईल.
का कशाला मुंबईला एवढं लांब का?
ओके, बाय.
अजून आपलं चौसाळा गाव आहे, एवढं लांब.